नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 21 decembar 2020 गुरु आणि शनी ग्रह तर या दोन्हीमध्ये एक दुर्लभ खगोलीय घटना आज आपल्याला बघायला मिळणार आहे. 21 डिसेंबर हा बघायला गेलं तर उत्तर गोलार्धामध्ये सर्वात लहान दिवस असतो, म्हणजे आपण ज्या गोलार्धामध्ये राहतो उत्तर गोलार्धामध्ये, आणि दक्षिण गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस असतो. तर आजच्या या दिवशी एक अद्भुत असं दृश्य अवकाशात बघावयास मिळणार आहे गुरु आणि शनी ग्रहांचं. तसं बघायला गेलं तर दोन्हीही महत्त्वपूर्ण ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्हाला माहीतच असेल, शनी हा अशुभ ग्रह मानला जातो आणि गुरु हा शुभ ग्रह मानला जातो. तर बघा, खगोलशास्त्रज्ञांच्या नुसार आजची जी घटना आहे ही 17व्या शतकामध्ये ज्यावेळेस गॅलिलिओ या शास्त्रज्ञाच्या कालखंडात या जीवनकालामध्ये 1623मध्ये अशी घटना बघावयास मिळाली होती. त्यावेळेस हे दोन्ही ग्रह एकमेकांच्या अतिशय जवळ आलेले होते. परंतु त्यावेळेस काय झालं की सूर्याच्या जवळ असल्या कारणाने त्यांना बघणं जवळपास असंभव असं होतं. जर आजच्या दिवशी वातावरण वगैरे जर व्यवस्थित राहिलं तर आपल्याला सूर्यास्ताच्या नंतर ही घटना उघड्या डोळ्यांनी बघता येणार आहे, कुठल्या दुर्बिणीची आवश्यकता नाही. हे दृश्य असं दिसलं असेल की एकमेकांच्या वरती हे ग्रह आलेले आपल्याला अनुभवायला मिळतील. गेल्या 400 वर्षात न दिसलेली ही घटना आज घडणार आहे, म्हणजे तब्बल 397 वर्षाच्या कालानंतर आज ही घटना आपल्याला बघावयास मिळणार आहे. साधारणतः सायंकाळी 7:30 ते 9:30च्या दरम्यान ही घटना आपल्याला बघावयास मिळणार आहे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु आणि शनी एकमेकांच्या काय येणार आहे, अगदी जवळ येणार आहे आणि हे दृश्य आपण डोळ्याने देखील बघू शकतो. पृथ्वीवर आजच्या जर स्थितीला बघितलं तर जिवंत असलेल्या कुणीही हे दृश्य बघितलेलं नाही आणि यानंतरही आता जर हे दृश्य जर बघायचं असेल तर साधारणतः 2080 सालची प्रतीक्षा आपल्याला करावी लागणार आहे. तोपर्यंत आपण असू नसू तो भाग वेगळा. त्यामुळे आजच्या दिवशी हे दृश्य आपण सर्वांनी बघूयात. अर्थातच काय की गुरु आणि शनी हे ग्रह जवळ येण्याची ही घटना दर वर्षांनी घडतच असते, दर 20 वर्षांनी घडत असते, 19 वर्ष आणि 6 महिन्यांनी.
पण यावेळी हे ग्रह खूप जवळ आहे. इतर म्हणजे इथं ज्या दर 20 वर्षांनी घडतं त्यावेळेस जर अंतर बघितलं तर वेगवेगळं असतं आणि आजच्या दिवशी जे आहे ते अंतर खूप खूप म्हणजे खूप जवळ आहे. या युतीला आहे ना ग्रेट कंजेक्शन असं म्हटलं जातं. आपल्या ग्रहमालेत जर बघितलं तर गुरु हा 5व्या स्थानावरती आहे आणि शनी हा 6व्या स्थानावरती आहे. दोघांना जर सूर्यप्रदक्षिणेला जर लागणारा जर काळ जर बघितला तर गुरुला जो लागणारा कालावधी आहे तो 11.87 वर्ष लागतो आणि शनीला 29.5 महिने इतके वर्ष सूर्यप्रदक्षिणेला लागतात. हा जो योग आहे तो 16 जुलै 1623 रोजी आला होता. त्यावेळी म्हणजे जो काही गॅलिलिओचा कालखंड आपण जो म्हणतो, याआधी देखील म्हटलो की दुर्बिणीचा शोध ज्यांनी लावला त्यावेळेस काय शोध लागलेला नव्हता, परंतु त्या कालावधीमध्ये ही काही झालेली घटना घडलेली होती. आणि आजच्या दिवशी काय या दोन ग्रहांची युती आपल्याला बघावयास मिळणार आहे. आजच्या दिवशी जर बघितलं तर या ग्रहांची जे काही अंतर आहे ते अतिशय कमी असणार आहे. तुम्हाला या इमेजमधून नक्कीच समजेल की साधारणतः किती अंतर असणार आहे. बघा, ज्यावेळेस 2 ऑक्टोबर 2020 रोजी अंतर आणि 21 decembar 2020 रोजी अंतर 0.06 अंश इतकाच फरक या दोन ग्रहांमध्ये असणार आहे. काही शास्त्रज्ञांचं मत 0.1 अंश कोनीय म्हणजे अर्थातच 6 कला आणि 6 विकला या अंतरावरती असतील. आणि ज्या लोकांची नजर तेज आहे अशा लोकांना 21 डिसेंबर म्हणजे आजच्याच दिवशी शनीचा चंद्र टायटन हाही दिसू शकणार असल्याचं शास्त्रज्ञांच्या मते सांगितलं जात आहे. तर त्यासाठी कुठल्याही दुर्बिणीची आवश्यकता नाही. तर या GIF इमेजमधून आपण बघू शकता की गुरु आणि शनिग्रह एकमेकांच्या आज किती जवळ असणार आहे. काही शास्त्रज्ञांच्या मते जर अंतर जर बघितलं तर साधारणतः 80 किलोमीटरच्या आसपास अंतर हे दोन्ही ग्रहांमध्ये फक्त असणार आहे. आणि हे विहंगमय दृश्य सर्वांनी अनुभवा.
कारण की यानंतर थेट 15 मार्च 2080 रोजी हे दृश्य बघायला मिळणार आहे. त्यामुळे सायंकाळी सूर्यास्तानंतर हे आपण 7:30 ते 9:30 या कालावधीमध्ये पश्चिम दिशेला मावळत्या सूर्याच्या मावळत्या दिशेला आपण बघू शकतो. साऊथ वेस्ट, दक्षिण पश्चिम दिशेला आपण ही घटना बघू शकतो. सर्वांनी ही गोष्ट नक्कीच अनुभवा. धन्यवाद.